नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे येथील धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल भाऊ यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली, एफ डी डी सी बैठक घेण्यात आली. यावेळी जनतेशी संवाद साधताना जयकुमार रावल भाऊ यांनी विविध प्रश्नांचे उत्तरं देखील दिले आणि धुळ्याचा विकास काय होईल या संदर्भात देखील माहिती दिली.
भाऊ, धुळे जिल्ह्यामध्ये भाऊ धुळे जिल्ह्यामध्ये जे सिव्हिल हॉस्पिटल आहे ह्या ठिकाणी गोरगरीब जनता मोठ्या प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी डायलिसिसची सुविधा नाही आहे. मधुमेहाचे सर्वात जास्त रुग रुग्ण या ठिकाणी येतात, ती देखील सुविधा नाही आहे. आणि सी टी स्कॅनसारखा जो हे ते देखील नाही. आणि काही जे अवयव शरीराचे काढतात ते ठेवण्यासाठी इथं लॅब देखील नाही. ते होईल का? कारण आता माली ज्या ठिकाणी नव्हतं ति जिथं हॉस्पिटल नाही पाहिजे तिथं पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात आले. मग या हॉस्पिटलसाठी जर केले असते तर असं वाटत नाही का तुम्हाला की धुळे जिल्ह्याचे सिव्हिलचं काम झालं असतं?
नाही, आज डी पी डी सीमध्ये
खासदार खासदारांना पैसे आता मंजूर झाले काँग्रेसच्या खासदारांनी, त्यांनी इथं हॉस्पिटल बनवलं. तोच पैसा जर इकडं वर्ग झाला असता तर सामान्य जनतेचे न्याय मिळाला नसता का? काय सांगणार?
कुठला खासदार, ठीक आहे, मला कुठल्या निधीबद्दल बोलतात आहे, परंतु आज जिल्ह्या डी पी डी सीमध्ये ही जरूर चर्चा झाली की दोन केंद्र होतात, की एक आपलं जिल्हा रुग्णालय आणि एक नवीन आपलं हिरे मेडिकल कॉलेज, आणि दोघांमध्ये आठ ते दहा किलोमीटरचं अंतर आहे. पेशंटला जर इथून जा तिथे आणि तिथून जा इथे केलं तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून दोघांनाही मी कडक ताकीद दिलेली आहे की आलेल्या पेशंटवर व्यवस्था झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही आता महानगरपालिकेलाही मी सूचना दिली की एक बसची व्यवस्था करा, की जी बस ही केवळ सिव्हिल हॉस्पिटल ते हिरे मेडिकल आणि हिरे मेडिकल ते इथे येण्यासाठी, तर त्या ब्ल बसच्या मला वाटतं छत्तीस बस, अठ्ठावीस बसची ऑर्डर दिली गेली आहे. त्या बस महिना दीड महिन्यामध्ये येतील. त्या अठ्ठावीस बस या शहरामध्ये आपल्यासाठी स्वतःची बस व्यवस्था आपली होणारच आहे. त्याचबरोबर एक स्वतंत्र बस केवळ याच्यासाठी राहणार आणि दोघांचं शेअरिंग ऑफ मेडिकल इन्फॉर्मेशन, व्यवस्थाची शेअरिंग हे दोघांनी केलं पाहिजे. कधी कधी सरकारी यंत्रणेमध्ये झिरो टू शंभरवाला इरिगेशनवाला वेगळा, शंभर ते सहाशेवाला वेगळा, सहाशे ते वरचावाला वेगळा, आणि ते तिघांना माहीत नाही, एक दुसऱ्याच्या खात्यात काय होत नाही. तर समन्वय झालं पाहिजे. तसंच रस्त्यामध्ये ग्रामीण रस्ते आहेत, स्टेटचे रस्ते आहेत, राष्ट्रीय महामार्ग आहेत, असे सगळ्या लोकांची एकत्रित बैठक हे वर्षामध्ये एकदा झाली पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून प्लॅन तयार झाला पाहिजे, असंही सूचना पण दिलेली आहे.
भाऊ, राष्ट्रीय सुरक्षा.
कारण शेवटी देशाच्या प्रगतीमध्ये प्रत्येकजण जे काम करत आहे ते जर प्रामाणिक केलं आणि त्याच्यामध्ये जर आपण प्लॅनिंग नीट केलं तर आपण नक्कीच ठरवलेलं लक्ष गाठू शकतो. ते करण्याचा संकल्प आपण आम्ही केलेला आहे. पुढच्या काळामध्ये धुळे जिल्हा वेगाने प्रगती करतोच आहे, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. पण अजून प्रगती करून महाराष्ट्रामधले टॉपच्या जिल्ह्यांमध्ये येण्यासाठी काय प्लॅन करावं लागेल ते करूया. सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेतच, पण त्याला नियोजनबद्ध आपण जर केलं तर त्या माध्यमातून आपल्याला मोठा परिणाम होऊ शकेल. अशा प्रकारची चर्चा आजच्या या डी पी डी सीमध्ये झाली.
धुळे जिल्ह्यामध्ये विविध कामाला विकासाची गती मिळेल हे देखील आज पालकमंत्री जयकुमार रावल भाऊ यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी दिले. बसेसची सुविधा देखील उपलब्ध होईल. सिव्हिल हॉस्पिटल ते जुने सिव्हिल हॉस्पिटल यापर्यंत बसेस देखील सुरू होण्याची तयारी आहे. कॅमेरामॅन निलेश डोले सह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.